नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभाव हे काही बाजार समित्यांमध्ये आठ हजार रुपयाच्या सुद्धा वरती गेलेले आहेत. तर कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार चारशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक आठशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे अडतीस रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार सातशे अडतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एक हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदु अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा आठ हजार शंभर रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.